विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, साईलीला नगरी, Digras. वर्ग 11वी व 12वी मध्ये प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्स व फिशरी सायन्स व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र 2025-26 ऑनलाईन प्रवेश अर्जात आमच्या कॉलेजला प्रथम प्राधान्य देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा व 5000 रुपये शिष्यवृत्ती मिळवा. कार्यालयीन वेळ सकाळी 10 ते 5. अधिक माहितीकरिता संपर्क हेमंत डुबे, 7385656233, नितीन राऊत, 9834458178. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. गोवंश हत्या केल्यास कडक कारवाई करणार, दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचा इशारा. गोवंश हत्या करण्यास बंदी आहे, त्यामुळे Digras पोलीस स्टेशन हद्दीत गोवंश हत्या झाल्यास असे कृत्य करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करण्याचा इशारा दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी दिला आहे. आगामी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देऊन विशेषतः मुस्लिम बांधवांना पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांनी सूचना दिली आहे. तसेच बकरी ईदच्या सणामध्ये कायद्याचे उल्लंघन होऊ नये म्हणून Digras पोलीस स्टेशन हद्दीत 2 जून ते 8 जून पर्यंत जनावरांच्या खरेदी विक्रीचा बाजार बंद राहणार असल्याचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांनी सांगितले. मात्र बकरी बाजार सुरू राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
पोलीस स्टेशन Digras तर्फे मी सर्व दिग्रसवासियांना, Digras तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या 7 तारखेला बकरीद होऊ घातलेली आहे. त्या बकरीद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना बकरीदच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो. तसेच त्यांना आवाहन करतो की शासनाने गोवंश हत्या बंदीचा अधिनियम पारित केलेला आहे आणि गोवंश जातीच्या कोणत्याही जनावरांची कत्तल केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असे आदेश आहेत. त्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांनी याची नोंद घ्यावी की येणाऱ्या बकरीदला कोणत्याही प्रकारचं गोवंश हत्या करू नये व नियमानुसार आपली ईद साजरी करावी. तसेच जनावरांसाठी खरेदी विक्रीचा व्यवहार 3 तारीख ते 8 तारीख म्हणजे 3 जून ते 8 जूनच्या दरम्यान जनावरांची खरेदी विक्रीचे व्यवहार बाजार हे बंद ठेवण्याचा सुद्धा आदेश आलेला आहे. त्या आदेशाचं सुद्धा सर्वांनी पालन करावं. तसेच ज्यांच्याकडे जनावरं आहेत त्यांनी जनावरांना टॅगिंग करून घ्यावी, कान टोचून घ्यावे, म्हणजे जनावरांचा रेकॉर्ड ठेवता येईल, जनावरांची तपासणी करता येईल आणि जनावरांची ओळखसुद्धा पटवणे सोयीचं होईल. म्हणून शासनाने ठरविलेल्या नियमानुसार कान टोचणी करून सर्व आपल्या जनावरांची नोंदणीसुद्धा करावी. तसेच काही गोरक्षक असतील, काही स्वयंसेवी संस्था असतील, यांनी सुद्धा अशा प्रकारची कोणत्याही प्रकारचं गोवंश जातीच्या जनावराची कत्तलीसाठी नेत असतील किंवा चुकीच्या पद्धतीने वाहतूक करत असतील तर पोलिसांना कळवावे. कोणीही कायदा हाती घेऊ नये किंवा स्वतः पोलीस म्हणून कृती करू नये, तर आम्हाला कॉल करून सांगावे, जेणेकरून आम्ही तात्काळ मदतीला आणि कायदेशीर कारवाईला हजर राहू. म्हणून अशा सर्व NGO असतील आणि वैयक्तिक सर्वांना आवाहन करतो की पोलिसांना सहकार्य करा आणि येणारे सण उत्सव अतिशय शांततेत आणि सौहार्दाने साजरे करावे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. तसेच येणारा काळसुद्धा हा इलेक्शनचा काळ आहे, त्यामुळे काही ठिकाणी अफवा पण पसरवल्या जातात. या अफवांवर सुद्धा कोणीही विश्वास ठेवू नये. अफवा कोणी पसरवत असेल तर त्यांची सुद्धा माहिती आम्हाला द्यावी, आम्ही त्यांच्यावर योग्य कायदेशीर कारवाई करू. तसेच आपल्या Digras शहरासाठी आणखी एक मोठा प्रश्न असा आहे की मोकाट जनावरांचा प्रश्न आहे. रोडवर मोकाट जनावरे बसलेले असतात, वाहतुकीस रहदारीस अडथळा निर्माण होतो आणि या मोकाट जनावरांवर सुद्धा आम्ही माननीय CO साहेबांसोबत डिस्कस केलेलं आहे आणि नगरपालिका प्रशासनासोबत आम्ही संयुक्तिक या मोकाट जनावरांना कोंडवाड्यात टाकण्याची कारवाई करणार आहोत. तरी ज्यांचे ज्यांचे जनावरं मोकाट फिरत असतील त्यांनी आपापली जनावरं आपापल्या गोठ्यात नेऊन बांधावी, मोकाट सोडू नये. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.